इथं सुरक्षा रक्षक बोलवा, ह्याला बोलवा, त्याला बोलवा, काय फरक पडणार आहे आम्हाला? कसली दादागिरी करायची ना करा तुम्ही, आम्ही कागद घेतल्याशिवाय हलणार नाही.
ओ कारबोर,
तुम्हाला काय करायचंय करा, सांगा ना.
जनतेला कळू द्या काय चाललंय या बाजार समितीमध्ये.
हो, हे बघा, आम्ही तुमची इज्जत ठेवली साहेब.
आरडाओरडा बसा ना.
नाही नाही, आम्ही तुमची इज्जत ठेवली ना.
तुम्ही का मोठा आवाज करताय?
नाही नाही, मग हे सुरक्षा रक्षक बोलवा आणि यांना बाहेर काढायची ही पद्धत नाही ना.
ऐका. अहो, अरे बा.
एक भाषा वापर.
बाजार समिती माहिती मागितली, दमबाजी करू नका.
भाऊ, ऐका ना तुम्ही.
दमबाजी तू करतोय आम्हाला,
राहू द्या भाऊ.
तुम्ही दमबाजी देताय,
भाषा नीट जपून वापर.
भाऊ,
तुम्ही दम देताय मला,
तुम्ही कशा करता आवाज येऊ?
ऐका ना, राहू द्या ना.
मी सांगितलं, एवढं वेळ कधी बोललो का? बंद.
तुम्ही दमबाजी करताय.
कोणाला विचारून आले आत?
पुण्यामध्ये APMC मध्ये सभापती जगताप आणि अन्य संचालक आहेत, त्यांची हुकुमशाही चालू आहे, एकाधिकारशाही चालू आहे. APMC हा शेतकऱ्यांचा विषय आहे, साखर आयुक्त हा शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांशी संबंधित विषय सांगतोय तुम्हाला. तिथे विकास लवांदे हे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे पक्षाचे प्रवक्ते, अतिशय चांगलं सामाजिक कार्य ते सतत करत असतात, सामाजिक प्रश्नांवरती लढे देत असतात आणि त्यांची वैचारिक बांधिलकी पुरोगामी विचारांशी आहे. ते माळकरी आहेत आणि केवळ पक्षाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांनी अनेक चांगली कामं केली आहेत. तर ते APMC मधला पुण्याच्या भ्रष्टाचार बाहेर काढतायत. ते गेले जेव्हा त्या कार्यालयात, तर त्या कार्यालयात गेल्यावरती 15 ते 20 गुंडांनी तिथे दमबाजी केली असा त्यांनी आरोप केला. आणि त्यांचं म्हणणं आहे की या भ्रष्टाचारास, तिथल्या कथित भ्रष्टाचारास पणन मंत्री रावल आणि अजितदादांचा आशीर्वाद आहे असा थेट आरोप केला त्यांनी. म्हणजे शेतकऱ्यांच्या संबंधी, शेतकऱ्यांची लूट होत असेल, भ्रष्टाचार होत असेल शेतकऱ्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, हा विषय लावून धरत असताना गुंड आणता तुम्ही तिथे, काय चाललंय काय हे? आणि हे सातत्याने लावून धरतायत विकास लवांदे. हे यांचं शेतकऱ्यांचं प्रेम बघा, या सरकारचं आणि या सरकारमधल्या नेत्यांचं, मंत्र्यांचं.